सर्वार्थाय शुद्धज्ञानैकमूर्तये निर्मलाय प्रशांताय तस्मै श्री गुरवे नमः. कृपाकरं जगद्गुरुं ज्ञानसिंहासनेश्वरं श्रीकरं चंद्रशेखरं वंदे द्वितीयरेणुकं, वंदे द्वितीयरेणुकम्. ब्रह्मांडाचा नायक आशुतोष भगवान शिव, काशी ज्ञान सिंहासनाचे सनातन गुरु परंपरेला अनंत साष्टांग प्रणिपात समर्पित करून, जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजींच्या दिव्य चरणकमली साष्टांग प्रणिपात समर्पित करून, सद्गुरु अप्पाजींच्या चरणी साष्टांग प्रणिपात समर्पित करून, सद्गुरु नागनाथ महाराज, सद्गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांच्या चरणी वंदन करून, मंदिराच्या घुमटाच्या दृष्टांतावर आणि त्याच्या सिद्धांतावर बोलण्याचा प्रयत्न करतो. एक श्रीमंत मनुष्य असतो आणि त्याला चिंता लागलेली असते की आपण एवढं धन कमवून ठेवले, कुठंतरी याला गुप्त ठिकाणी ठेवू की जेणेकरून ते आपल्याला कामी येईल. पुढं आपल्याला जेव्हा त्याचं काम लागेल तेव्हा ते आपल्याला वापरता येईल. मग ते काय करते, मंदिराच्या घुमटाच्या मध्ये जी पोकळी आहे त्याच्यामध्ये ते लपवून ठेवते आणि तशी नोंद करून एका वहीमध्ये ठेवून देते गुप्त ठिकाणी. आणि मग थोड्या दिवसांनी ते दूरवर तीर्थयात्रेला जाते. तीर्थयात्रेला गेलं की काही कारणानं त्याचा तिथं मृत्यू होतो आणि मग त्याची बायको आणि त्याचे मुलं हे दोघं जणच घरी येतात वापस. मग त्याच्या मुलगा काय करते, त्याचा मुलगा त्याचा व्यवसाय करते, धंदा करते. मग पुढे त्याच्यावर सुद्धा काहीतरी कर्ज होते काही कारणवशात. आणि मग कर्ज झाल्यावर मग त्याला चिंता लागली, सगळे ते धनको मागायला यायलेत, सावकार पैसे मागायला यायलेत, मग काय करावं काय करावं. त्यानं मग विचार केला की अरे बाबा, आपले वडील तर इतके धनवान होते, इतका घेण्या देण्याचा व्यवहार करत होते, मग कुठंतरी काहीतरी अशी नोंद असेलच, आपण ती सापडायला पाहिजे. मग ते असा विचार करून काय करते, सगळ्या वह्या, सगळ्या चोपड्या त्या शोधते, त्याच्यामध्ये काही सापडलेलं आहे का, कोणाचं देणं राहिलेलं आहे का, मग त्याचा आपल्याला उपयोग होईल. मग एक अशी नोंद तिथे सापडते की सिद्धेश्वराच्या मंदिराच्या घुमटामध्ये धन ठेवलेलं आहे, ते कसं काढायचंय? तर संवत 1725व्या वर्षी उत्तरायणात चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या अष्टमीच्या तिथीस दिवसा दोन प्रहरी 12 वाजता सिद्धेश्वराच्या देवळाच्या शिखरावरील घुमटात 15 लाख रुपये तिथं ठेवलेले आहेत. मग हे ते वाचल्यावर ते काय करते, घुमटाच्या तिथं ते खोदायला लागते. घुमटाच्या तिथं ते सगळं उकरून काढते वर, आणि मग तिथं काहीच सापडत नाही. एका मित्राला जाऊन विचारते ते. ते म्हणते, याच्यामध्ये काय लिहिले सांग बरं मला. आणि ते त्याला त्याच्या बुद्धीला जसं त्याला पटलं तर ते तसंच सांगते की अरे, मंदिराच्या घुमटाच्या तिथं पोकळी आहे, तिथं ते काय केले, धन लपून ठेवले, गुप्त ठेवले, ते काढ. परंतु तिथं तर काहीच नाही. मग असं सगळ्यांना ते विचारते विचारते. मग काय होते, एकदा ते एका वृद्ध त्याच्या घरातल्याच एका वृद्ध व्यक्तीला ते विचारते की याचा अर्थ काय आहे. मग ते वृद्ध व्यक्ती विचार करते की अरे बाबा, मंदिराच्या घुमटाच्या पोकळीत तर धन ठेवताच येत नाही, मग कसं ठेवलं असं? मग ते विचार करते की तू जे पाडलेलं आहे ते घुमट, ते पूर्वी जसं होतं तसंच ते डबल बांध, त्याच्यामध्ये काहीच यत्किंचितही फरक करू नको. आणि मग ते पूर्ण झाल्यावर मला सांग. मग ते पूर्ण बांधते आणि मग चैत्र शुद्ध अष्टमीला ते वृद्ध व्यक्तीला तिथं बोलवते. मग ते म्हणते, चला आपण सिद्धेश्वराला प्रदक्षिणा मारू. आणि मग प्रदक्षिणा मारता मारता चैत्र शुद्ध अष्टमीला तिथं दुपारी 12 वाजता जिथं ते सूर्यकिरण पडते, ते सावली, तिथं ते म्हणते की इथं खोदा. इथं खोदल्यावर तिथं त्याला काय लागते, तिथं खोदलं नाही खोदलं तरी थोड्या खोलवर खोदलं की लगेच त्याला तिथं धन सापडते. मग धन सापडलं. मग याचा हे त्याला विचारते की अरे बाबा, असं कसं काय झालं? वृद्ध म्हणते, विचार करून बघितला तर पोकळीमध्ये धन ठेवता येत नाही. मग म्हणून मला वाटलं की खाली त्या घुमटाच्या खाली सूर्यप्रकाश त्या तिथीला जिथं पडेल तिथं जर खोदलं तर तिथंच आपल्याला नक्की धन सापडते. मग यावरून काय सिद्धांत आहे, तर एखाद्याला संस्कृत प्राकृत ते सगळे ग्रंथ ते वाचू शकल, त्याच्यातले शब्द समजून घेऊ शकल आणि जसे आहेत तसे ते पाठ करून पोपट पंची करून सांगू पण शकल, परंतु अपरोक्ष ज्ञान होईल का? तर होणार नाही. आणि म्हणून मग दयाळू कृपाळू ब्रह्मनिष्ठ सद्गुरूला शरण गेलं तरच. मग ते वृद्ध म्हाताऱ्यानं कसं सांगितलं त्याला, तसं वृद्ध म्हाताऱ्याच्या ठिकाणी कोण समजावं, तर दयाळू कृपाळू श्री गुरु समजावे की जे आपल्याला शरीररूपी घुमटामध्ये आत्मरूपी धन ठेवलेलं आहे, त्याचा प्रत्यक्ष आपल्याला ज्ञान करून देतात, अपरोक्ष ज्ञान करून देतात. म्हणून अपरोक्ष ज्ञान करून देतात. आणि म्हणून मग आपण काय केलं पाहिजे? दयाळू कृपाळू सद्गुरूला शरण गेलं पाहिजे आणि त्याच्या योगानं या मन देहरूपी घुमटामध्ये असणार आत्मरूपी धन आपण सापडलं पाहिजे आणि त्याचा अपरोक्ष अनुभव आपण घेतला पाहिजे, असा या दृष्टांताचा सिद्धांत आहे. झालेली सेवा सद्गुरुनाथाच्या चरणी समर्पित करतो. ही माझी पुष्पपूजा समर्पण हो श्री गुरुराजा, मन्मथ शिवलिंग विनवी ओजा, श्री गुरुनागेशासी, श्री गुरुनागेशासी.